नमस्कार, मी Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पोट्टा तीवन. ही एक सिंधी टाईपची रेसिपी आहे. पोट्टा म्हणजे विलायची, छोटी विलायची असते ना आपली ती. तर चला आपण हे साहित्य पाहूया. ही 7 ते 8 हिरवी विलायची आहे, मी अशी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. हे धने पावडर आहे, हे मी 3 चमचे घेतलेले आहे. हे मिरे पावडर आहे, हे मी 1 चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि हे 3 टोमॅटो मिक्सरमधनं बारीक केलेले आहेत. आणि हे आपल्याला जे मटण बनवायचं आहे ना, तर हे पूर्ण आपल्याला तुपातच करायचं आहे. ही कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि हे 1.5 पावशेर मटण. तर चला, अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. मी कुकरमध्ये 2 पळी तूप सोडलेले आहे. हे तूप आता चांगले गरम झाले की आपल्याला यामध्ये ही जी विलायची आहे ना बारीक केलेली, ही सोडायची आहे. हे बघा, विलायची आता चांगली तडतडलेली आहे आणि याचा आता फ्लेवर एकदम छान येतोय. तर आपण हे जे धुतलेले मटण आहे ना, हे यात आपल्याला सोडायचे तुपात आणि याला चांगले परतून घ्यायचे आपल्याला. मटण आपण चांगले एक 5 ते 7 मिनिटं तुपामध्ये चांगले परतून घेणार आहोत. आता हे मटण परतता परतच आपल्याला यात अशी कोथिंबीर सोडून हे मटण चांगलं तुपात परतून घ्यायचं आहे. मी अजून थोडी कोथिंबीर सोडून यात चांगलं मी परतून घेणार आहे. आता चवीनुसार मी यात मीठ आणि हे जे आपले मिरेपूड आहे ना, हे सोडणार आहे आणि पुन्हा याला परतून घेणार आहे चांगलं. आता मीठ टाकल्यामुळे काय होणार आहे, आपल्या मटणाला थोडं पाणी सुटणार आहे, ते पाणी देखील आपल्याला यात आटवायचं आहे. आता यात मी धनेपूड सोडत आहे, टोमॅटो प्युरी. आता पुन्हा याला एक 5 ते 6 मिनिटं चांगले मी परतून घेणार आहे तुपात. आपल्याला यामध्ये हळद वापरायची नाहीये, तिखट वापरायचं नाहीये, स्पायसी मसाले देखील वापरायचे नाहीये. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी अशी ही आपली रेसिपी आहे. मटणाचा फ्लेवर कसं एकदम मस्त लालम लाल आलेला आहे. आपण याच्यामध्ये मिरची पावडर देखील टाकलेली नाहीये. आता यात आपण आपल्याला जसे लागते तसे थोडे पाणी सोडून एक 4 शिट्ट्या कुकरच्या करून घेऊया. आता आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपला पोट्टेवाला तीवन म्हणजेच विलायची घालून केलेले मटण हे तयार झालेले आहे. माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.